नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पाक न बनवता रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच यूजफुल आणि इंटरेस्टिंग रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक किलोच्या प्रमाणात आपण इथे रव्याचे लाडू बनवत आहोत. त्यासाठी एक किलो रवा, तीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे इथे आपण, आणि त्यानंतर आपल्याला इथे किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, हे अगदी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. तसंच आता आपल्याला सुरुवातीला इथे ड्रायफ्रूट जे आहेत ते तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले पंधरा ते तीन आठवडे आरामात हे लाडू टिकतात. त्यासाठी काय करायचं, सुकामेवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. इथे आपल्याला एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला काजू बदाम किंवा ड्रायफ्रूट कुठलेही भाजताना जास्त तूप लागणार नाही, अगदी कमी तुपामध्ये हे भाजल्या जातात. फक्त आपल्याला तूप यासाठी घालायचं की न करपता ते छान असे खमंग खुसखुशीत भाजले जावेत, यासाठी आपल्याला थोडंसं तुपाचा इथे वापर करायचा असतो. तर आता हे एक मिनिटभर आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये जर वलसरपणा असेल तर आपले लाडू पटकन खराब होतात. जास्त दिवस टिकण्यासाठी आपण ह्या अशा पद्धतीने जर प्रोसेस फॉलो केली तर तुमचेसुद्धा लाडू लवकर खराब होणार नाहीत. इथे आपण हे काजू बदामाचे तुकडे भाजून घेतले. त्यानंतर आपल्याला आता हे किसून घेतलेलं खोबरं जे आहे ते अगदी अर्धा मिनिटच भाजायचं आहे, जास्त वेळ भाजायचं नाही. पॅन आपला चांगला गरम झालेला आहे. या पॅनमध्ये एक अर्धा मिनिट जरी आपण हे खोबरं भाजलं तरी पुरेसं आहे. यामधलं मॉइश्चर गेलं की आपलं खोबरंसुद्धा खवूट होत नाही थोडंसं भाजून घेतल्यामुळे, आणि मग आपले लाडूही खवूट लागत नाहीत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण हे भाजून घेण्याचं कारण काय आहे. मुख्य कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे आपले काजू बदाम आणि किसून घेतलेलं खोबरं भाजून झालं. आता याच पॅनमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तूप घालून घ्यायचं आहे. अंदाजेच तूप घातलेलं आहे, पण चार चमच्याच्या वरती असेल, कमी नाही. तर आता तुमच्याकडे तुपाची क्वांटिटी जर कमी असेल तर थोडं कमी घातलं तरी देखील चालेल. आणि आता आपल्याला हा एक किलो जो रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. तूप पहा अशा पद्धतीने चांगलं गरम झालेलं असावं, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये रवा टाकला की छान असा फुलल्या जाईल. आता इथे आपल्याला हे व्यवस्थित जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तूपसुद्धा सुरुवातीला आपल्याला सगळ्या रव्याला लागेल अशा प्रकारे ते हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला वरतून लागल्यास तूप तुम्ही आणखीन थोडंसं वापरून घेऊ शकता. तर मी सुद्धा जे आपण तूप घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून यामध्ये वापरणार आहे.
तर इथे आपण पाहू शकता आता आपण अगदी दोन मिनटं भाजून घेतला. आणखीन तीन ते चार मिनटं आपल्याला हा रवा जो आहे तो मंद ते मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. खमंग खरपूस वास येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा, म्हणजे आपले लाडूसुद्धा खमंग लागतात. तर आता व्यवस्थित आपण इथे रवा भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याचा कलर जो आहे तो अगदी छान असा म्हणजे गुलाबी म्हणता येणार नाही, अगदी थोडासा जास्त डार्क आपल्याला हा रवा भाजायचा नसतो. लाडू जेव्हा बनवतो तेव्हा रव्याचा कलर जो आहे तो शिरा बनवतो तसा अजिबात होऊ द्यायचा नाही. कलर जास्त चेंज न होता सगळा रवा एकदम एकसारखा भाजून घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण इथे भाजून घेतलेला आहे, रव्याला जास्त डाग न पडू देता तांबूस रंगावरती रवा भाजून घ्यायचा. तर इथे आपलं दोन चमचे तूप शिल्लक राहिलेलं आहे पाऊण कपामधलं. तर तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे तुपाचा वापर करू शकता तुम्ही, असल्यास नसल्यास कमी वापरलं तरी चालेल. आता इथे एक ताट घेतलेलं आहे, या ताटामध्ये हा रवा जो आहे तो आपण काढून घेणार आहोत. तर आता हा रव्यामध्ये आपल्याला गरम आहे तोपर्यंतच पुढची प्रोसेस करायची आहे. तर आपण सुरुवातीला आता हा रवा काढून घेतलेला आहे. तुम्ही अगदी हॉस्टेलला मुलांसाठी जर लाडू बनवायचे असतील, रव्याचे लाडू अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार होतात आणि झटपट वेळ वेळ वाचतो, त्याचबरोबर हे टिकतात सुद्धा भरपूर दिवस. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यामुळे खरं तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी झटपट आणि प्रत्येकाची मुलं बाहेर शिकायला असतात, त्यामुळे आपल्याला पंधरा दिवसाला तरी त्यांना काही ना काही खायला द्यावंच लागतं. तर त्यासाठी हा रव्याचा लाडूचा बेस्ट पर्याय आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेतले, भाजून घेतलेले. त्यानंतर आपण इथे दीड चमचा वेलची पावडर घेतलेली होती, ती सुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे आपल्याला एक छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे आपली वेलची पावडर मिक्स होईल असं, आणि वरतून आपल्याला ही बनवून घेतलेली पिठी साखरसुद्धा घालून घ्यायची आहे. आता कसं असतं, कोणाला कमी गोड लागतं, जास्त गोड लागतं. तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर घ्या, घाला. साखरेचं टेस्ट जर तुम्हाला किती गोड हवं आहे हे कितपत पाहिजे तर तुम्ही या स्टेजला साखर थोडी कमी घालून याला टेस्ट करून मग तुम्ही एक्स्ट्रा साखर टाकू शकता. तर आता इथे आपण कोमट पाणी तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये गार पाण्याचा वापर करायचा नाही, तर आपल्याला कोमट म्हणजे हाताला थोडंसं म्हणजे गरम लागेल इतकं पाणी गरम घ्यायचं आहे. याने आपले लाडू खराब होणार नाहीत. जर तुम्ही इथे थंड पाण्याचा वापर केला तर तरीसुद्धा तुमचे लाडू खराब होतील, त्यामुळे कोमटच पाणी घ्यायचं आहे.
इथे दुधाचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्ही आता हे कमेंट करून विचाराल की दूध चालेल का, तर अजिबात नाही, कारण दुधाचे लाडू लय बळतर पाच ते सहा दिवसासाठी टिकू शकतात, त्यापेक्षा जास्त दुधाचे लाडू टिकत नाहीत. जर तुम्ही या स्टेजला दूध वापरलं तर दुधाचे लाडू फक्त चार ते पाच ते सहा दिवस लय तर लय एवढेच टिकतील, यापेक्षा जास्त दिवस दुधाचे लाडूचा लगेच वास सुटतो. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने कोमट पाणी लावायचं आहे. तर खरंच खरंच सांगते, ह्या पद्धतीने जर केलं तर रवासुद्धा खूप छान फुलतो आणि आपले लाडूसुद्धा अगदी चाचणीतल्या लाडूपेक्षा दुपटीने छान होतात. त्यामुळे विश्वास ठेवून नक्कीच अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा मुलांसाठी लाडू बनवा. वेळसुद्धा आपल्याकडे बऱ्याच वेळेला काहीतरी बनवून द्यायचं असतं, पण वेळ खूप कमी असतो आणि कमी वेळेत काय बनवायचं सुचत नाही, तर अशा वेळेला देखील तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर आता इथे पहा, पाणी पुरेसं झालेलं आहे. आपल्याला किती पाणी लागलेलं आहे, तर मी ज्या ग्लासामध्ये पाणी घेतलं होतं तर त्यामध्ये आपल्याला जवळपास अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. आपण फुल ग्लाससुद्धा घेतलेला नव्हता, तर अर्धा ग्लास पाणी इथे आपल्याला ते कोमट पाणी लागलेलं आहे एक किलोसाठी. तर तुम्हाला अंदाज येईलच. आता मी इथे एक दुसरी ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने लाडू वळला गेला की छान असं आपल्याला समजून घ्यायचं, आपल्याला इथपर्यंत वल्ल करायचं, यापेक्षा जास्त देखील तुम्ही वल्ल करून घेऊ नका. इथे आता लाडू बांधण्यासाठी आपलं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे छान मस्त. लाडू बांधायला अजिबात कठीण जाणार नाहीत अशा पद्धतीने जर तुम्ही बनवले. जर तुम्हाला वाटतंय की लाडू आपला सुटतोय तर अशा वेळेला थोडंसं कोमट पाण्याचा हात लावून पुन्हा एकदा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे असा तुमचा गोल गरगरीत आणि घट्टसर लाडू तयार होईल आणि भरपूर दिवस टिकेल देखील. तर आता आपण न दुधाचा वापर करता कोमट पाणी का वापरलं हे सुद्धा तुम्हाला कळलं. असेच सुरेख लाडू तुमचे सुद्धा तयार होतील. तर पहा काय सुरेख लाडू आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी आता सर्व लाडू जे आहेत ते तयार करून घेणार आहे. तर पहा इथे आपण सर्व लाडू जे आहेत ते तयार करून घेणार आहोत अशाच पद्धतीने. तर इथे आपले सर्व लाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत. खरंच सांगते, मस्त असे लाडू हे तयार होतात, खूप सुंदर, चवीला तर जिभेवर ठेवता विरघळतात, इतके सुंदर, चवीलाही खूप ख खमंग लागतात, मस्त छान. तर आता ही रे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. माझी रेसिपी आहे, कौतुक तर मी केलं, पण तुम्हाला कशी वाटली, जर आवडली असेल तर तुम्ही मला कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि परिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आपण इथे एक लाडू तोडून देखील बघितलेला आहे. आतू आतलं टेक्स्चर तुमच्या लक्षात येत असेल की ज्या प्रकारे आपण पाकातले लाडू बनवतो तशाच प्रकारे याला टेक्स्चरसुद्धा सुंदर आलेलं आहे. पण पाकातला लाडू नंतर काय होतं की असा कडक होतो. हा लाडू अजिबात श-, संपेपर्यंत लाडू अजिबात, अ, म्हणजे कडक होत नाही. आशा करते की व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा.